लोकसभा निवडणुकीचा धुरळा बसला असतानाच आता विधानसभा निवडणुकीची तयारी सुरू झाली आहे. लोकसभा निवडणुकीत महायुतीला पराभवाला सामोरे जावे लागल्याने कार्यकर्त्यात नाराजी दिसत आहे. त्यामुळे आगामी विधानसभा निवडणूक डोळ्यासमोर ठेवून महायुती व महाविकास आघाडीकडून रणनीती आखली जात आहे. सांगोला तालुक्यात इच्छुक नेतेमंडळी लोकसभेला झालेल्या मतांची गोळाबेरीज आकडेमोड करीत विधानसभेच्या तयारीला लागले आहेत. महायुतीतील शिवसेनेचे विद्यमान आमदार शहाजी पाटील यांच्यासह विधानसभेला यावेळी फिक्सच असे म्हणत राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष दीपक साळुंखे पाटील कामाला लागले आहेत. तर महाविकास आघाडीतील शेतकरी कामगार पक्षातीलच डॉक्टर बाबासाहेब देशमुख व डॉक्टर अनिकेत देशमुख या बंधूमध्ये तिकिटासाठी रस्सीखेच सुरू आहे. सांगोल्याच्या राजकारणात पुन्हा एकदा भाऊबंदकी रंगण्याची चिन्हे दिसून येत आहेत, कारण सांगोला मतदारसंघातून डॉक्टर अनिकेत देशमुख यांनी पुन्हा एकदा विधानसभेसाठी शड्डू ठोकलाय. गणपतराव देशमुख यांचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी मी विधानसभेची निवडणूक लढवणार आहे असे त्यांनी स्पष्ट केले आहे. डॉक्टर अनिकेत देशमुख यांनी विधानसभा निवडणूक लढवण्याचे सुतोवाच केल्यानंतर गेली पाच वर्षे विधानसभेची तयारी करणारे त्यांचे चुलत बंधू डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांची भूमिका काय असणार हेही महत्त्वाचं आहे, कारण डॉक्टर बाबासाहेबही गेली पाच वर्षापासून विधानसभेची तयारी करीत आहेत. शेकापच्या तिकिटासाठी दोन भावांमध्ये राजकीय संघर्ष रंगण्याची चिन्हे आहेत. सध्या सांगोला तालुक्यात माजी आमदार दीपकआबा साळुंखे पाटील यांचा गावभेट व जनसंवाद दौरा सुरू झालेला आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष माननीय आमदार दीपकआबा साळुंखे पाटील यांनी मागील काही दिवसांपासून सांगोला तालुक्यातील वाड्यावर तसेच शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन नागरिकांशी ते संवाद साधत आहेत. त्यांच्या या गावभेट आणि जनसंवाद दौऱ्याला पहिल्याच दिवशी अभूतपूर्व प्रतिसाद नागरिकांकडून मिळालेला आहे. प्रत्येक ठिकाणी महिलांनी औक्षण करून आबांचे स्वागत केले आणि आपल्या अडीअडचणी मांडल्या. बा आबांनी जागेवरच महिला, ज्येष्ठ नागरिक आणि युवकांच्या समस्या सोडवल्या. तसेच महिलांना मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा जास्तीत जास्त प्रमाणात घेण्याचे आवाहन केले. त्यामुळे जिल्हाध्यक्ष दीपकआबा साळुंखे पाटील यांनी तयारी जितकी सुरू केली असेल तरी आमदार शहाजी बापू पाटील दीपक आबांना सहकार्य करणार का, पुन्हा एकदा मैदानावर उतरणार? तसेच डॉक्टर अनिकेत देशमुख आणि बाबासाहेब देशमुख यांच्यामुळे सांगोला विधानसभा मतदारसंघात लढाई दुहेरी तिरंगी होणार की चौरंगी याकडे आता संपूर्ण सांगोलकरांचे लक्ष लागून राहिले आहे.